रस्ते अपघातात पीडितांसाठीच्या कॅशलेस उपचार योजनेतील उपचारांची रक्कम 5 लाख आणि आयसीयूची मर्यादा किमान 25 दिवसांपर्यंत वाढवावी, खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेत केली आग्रही मागणी. रस्ते अपघातातील जखमी व्यक्तींच्या उपचारासाठी केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं कॅशलेस उपचार योजना सुरू केली आहे. या योजनेतील आयसीयूची मर्यादा किमान 25 दिवसांपर्यंत वाढवावी तसंच उपचाराची रक्कम 5 लाख रुपयांपर्यंत वाढवावी, अशी आग्रही मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेत केली आहे. कॅशलेस उपचार योजनेमध्ये या दोन सुधारणा केल्यास गोरगरीब, कष्टकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. लोकसभेमध्ये नियम 377 अंतर्गत खासदार नरेश म्हस्के यांनी कॅशलेस उपचार योजनेत करायच्या बदलांविषयी लोकसभा अध्यक्षांसमोर ठळक मुद्दे मांडले. मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 162 अंतर्गत रस्ते अपघातात पीडितांसाठी कॅशलेस उपचार योजना ही 5 मे 2025 रोजी अधिसूचित करण्यात आली आहे. आज देशभरात रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांचं प्रमाण खूप वाढलंय. कमावता व्यक्ती अपघातात जखमी झाला की त्याच्या उपचारासाठी कुटुंबियांवर आर्थिक संकट ओढावतं. अशा परिस्थितीत केंद्र सरकारच्या रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालयानं सुरू केलेली कॅशलेस ट्रीटमेंट योजना ही निश्चितच उल्लेखनीय बाब आहे. गोल्डन our म्हणजे अपघातानंतरचे पहिले काही तास. या काळात उपचार मिळाला तर अनेकांचा जीव वाचू शकतो. ही संकल्पना लक्षात घेऊन सरकारनं सुरू केलेली ही योजना नक्कीच दिलासादायक असल्याचंही खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. आजच्या काळात वैद्यकीय उपचारांचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढलाय. एक दिवसाचा आयसीयू खर्च अनेक हजार ते लाखो रुपयांपर्यंत जातो. त्यामुळे या योजनेतील आर्थिक कव्हरेज वाढवणं ही काळाची गरज आहे. जर ही रक्कम किमान 5 लाख रुपयांपर्यंत वाढवली तर गंभीर अपघातग्रस्त रुग्णांना आवश्यक ते उपचार पूर्ण करता येतील आणि कुटुंबियांवरचा आर्थिक ताण मोठ्या प्रमाणात कमी होईल. जर आयसीयूची मर्यादा किमान 25 दिवसांपर्यंत वाढवली आणि कव्हरेज 5 लाख रुपये केलं तर असंख्य कुटुंबियांना मोठा दिलासा मिळेल. अनेक जीवही वाचतील. अनेक कुटुंबियांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील. ही मागणी कोणत्याही राजकीय स्वार्थासाठी नाही, तर मानवतेच्या दृष्टीने आहे. गरीब, कष्टकरी आणि सामान्य माणसांच्या वेदना समजून घेऊन सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात व्यक्त केली.
आज देशभरामध्ये रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे आणि अपघात झाला की माणसाचा जीव जाऊ शकतो. गरीब मध्यमवर्गीय नागरिक यामध्ये जर सापडले तर त्यांच्या संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येतं. याकरता केंद्रीय रस्ते महामार्ग आणि सडक परिवहन मंत्रालयाने एक योजना सुरू केलेली आहे. अपघात झाला की गोल्डन आवर म्हणतो की ताबडतोब काही तासातच जर आपण उपचार केला, उपचार मिळाले तर तो रुग्ण बरा होऊ शकतो. याकरता 1.5 लाख रुपयाची ट्रीटमेंट, कॅशलेस ट्रीटमेंट आणि 7 दिवसाची ट्रीटमेंट असं या योजनेचं स्वरूप आहे. एम्स असेल, त्याचबरोबर मोठे मोठे हॉस्पिटल्स असतील, त्यांनी केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे याकरता 1.5 लाखामध्ये ही ट्रीटमेंट होत नाही, त्याकरता जास्त पैशांची गरज असते आणि 7 दिवसाच्या मध्ये सुद्धा रुग्ण बरा होण्याकरता जास्त दिवस लागतात. 7 दिवसात रुग्ण बरा होत नाही. ब्रेन इंजुरी असेल, पाठीच्या कण्याचा जर दुखापत, मोठी दुखापत झाली असेल तर जवळ 18 ते 25 दिवस तो रुग्ण बरा होण्याकरता लागतो. याकरता या योजनेचं स्वरूप बदलावं आणि ती 1.5 लाखाची मर्यादा 5 लाखापर्यंत ठेवावी, 7 दिवसाची मर्यादा ही 18 ते 25 दिवसापर्यंत ठेवावी. हा मुद्दा, या योजनेत बदल करण्याचा मुद्दा आज संसदेमध्ये 377 नियमाच्या आधारे मी मांडलेला आहे. लोकसभा अध्यक्षांना मी विनंती केलेली आहे की जर एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला तर संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येतं आणि जी काही आपली योजना आहे त्या योजनेमध्ये बदल करायला पाहिजे आणि ती मर्यादा 1.5 लाखाची 5 लाखापर्यंत करावी, 7 दिवसाची मर्यादा 18 ते 25 दिवसापर्यंत करावी, ही मागणी आज संसदेत मी केलेली आहे आणि मला आशा आहे की लवकरात लवकर माझ्या ह्या मागणीचा विचार होऊन याची जी काही खर्चाची मर्यादा आहे ही 5 लाख रुपये आणि 7 दिवसाची मर्यादा आहे ही 18 ते 25 दिवसापर्यंत सरकार वाढवेल. आणि सरकारला विनंती करतो की लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून आपण वाचूया, रस्त्यावरती जे अपघात होत आहेत त्यांना आपण बाहेर काढूया आणि सरकारतर्फे ही मोठी मदत त्यांना करूया.